नमस्कार, मी संदीप दातखे, राजयोग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आज आपण सामाजिक कार्यकर्ता मिनाक्षीताई शेंगाळ यांच्या घरी आलेलो आहे. त्यांनी फोन केला आणि आपण त्यांच्या घरापर्यंत पोहोचलो. आता या ठिकाणी सर्व त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्यांच्याच माध्यमातून मिनाक्षीताई शेंगाळ असतील, शेंगाळ सर असतील आणि ही सर्व कार्यकर्ते मंडळी त्यांच्यासोबत राहून ते तालुक्यामध्ये समाजकारण करीत आहात. आपण आज ताईंकडून जाणून घेऊया. उद्या 2 दिवसावर आदिवासी दिन येऊन ठेपलेला आहे. थोडंसं ताईंकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. त्यांनी आपल्याला फोन केला आणि राजयोग म्हणलं गेलं तर प्रत्येकापर्यंत पोहोचतं आणि प्रत्येकाच्या भावना व्यक्त करण्यासाठी आपण संधी देत असतो. तर आपल्यासोबत आहे सामाजिक कार्यकर्त्या मिनाक्षीताई शेंगाळ.
नमस्कार दादा. आज या ठिकाणी मी आदिवासी दिनानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी तुम्हाला इथं निमंत्रित केलं आहे आणि तुम्ही माझ्या विनंतीला नाही तर माझ्या कार्यकर्त्यांच्या विनंतीला मान देऊन तुम्ही इथं आलात, वेळात वेळ काढून धन्यवाद. तर आज या ठिकाणी राज्याचे अध्यक्ष, आदिवासी समाजाचे, आमचे भिल्ल समाजाचे नेतृत्व करणारे आदरणीय अशोक माळी साहेब हजर आहेत. नंतर राजू माळी साहेब हजर आहेत, मच्छिंद्र ढोळ साहेब हजर आहेत आणि महिला अध्यक्ष भिल्ल समाजच्या राज्याच्या नंदाताई माळी हजर आहेत आणि सदैव माझ्या पाठीशी असणारे, माझ्या कुटुंबातील ज्यांच्यामुळे मला हे श्रेय मिळतं असे आदरणीय माझे पती श्री मारुती विठ्ठल शेंगाळ साहेब. तर आज मुलाखतीला सुरुवात करण्यापूर्वी अद्ययावत क्रांतिकारक राघोजी भांगरे, त्याच्यानंतर बिरसा मुंडा, राया ठाकर, तंट्या भील, आदरणीय आपले मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, शाहू फुले आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला प्रथम मी नतमस्तक करते आणि माझ्या मुलाखतीला सुरुवात करते.
खरं तर 2 दिवसावर आदिवासी दिन येऊन ठेपला आहे. एक वेगळा सण कुठंतरी एक समाजासाठी उत्सवाचा एक आनंदाचा सण असतो. काय सांगाल?
सर, आम्ही दरवर्षी म्हणजे आदिवासी हा दिन साजरा करत असतो अकोल्यामध्ये खूप दिमाखात आणि अगदी आनंदामध्ये. आणि त्या सणानिमित्त आमचे आदिवासी बांधव प्रत्येक गावात, प्रत्येक वस्तीवर हा दिन साजरा करत असतात. आणि साजरा करत असताना एक असं एक इथं कार्यक्रम असा साजरा होत असतो अकोल्यामध्ये की काहीतरी आपल्या आदिवासी संस्कृती तिथं बघायला मिळतात, वेगवेगळे उपक्रम असतात. आणि त्या दिवशी सर्व माझ्या माता भगिनी, माझे बांधव सगळं हातातलं काम सोडून त्या दिवशी इथं अकोल्यामध्ये कार्यक्रमाला उपस्थित राहतात आणि आनंद उत्सवात सगळे सहभागी होतात सर.
नक्की. ह्या वर्षी जर बघितलं गेलं तर खूप मोठी तयारी आहे अकोले तालुक्यामध्ये, एक जल्लोष पाहायला मिळतोय. परंतु वेगवेगळे पक्षांचे कार्यक्रम पाहायला मिळत आहे. आदिवासी दिन म्हणलं गेलं तर खरं तर तुम्हाला एक वेगळा आनंदाचा दिवस असतो, पण हे सगळे आदिवासी सध्या प्रत्येक पक्षाने वाटून घेतले असं नाही वाटत?
सर, आता ज्याच्या पद्धतीने तो काम करत असतो आणि जरी त्या पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी जरी उपक्रम ठेवले असतील ते निश्चितच वाखाणण्याजोग आहेत. तर सर्वांनी कुठेही का होईना सहभाग घ्या आणि आपला जो आदिवासी उत्सव आहे तो साजरा करा.
तो ताई, तुम्ही पहिल्यापासून कामं करताय, सामाजिक कार्यकर्ता म्हणून राहिला तुम्ही. ह्या आदिवासी जो काय आदिवासी दिन आहे याच्यामध्ये कशा पद्धतीने तुम्ही सहभागी होणार आहात?
सर, आदिवासी दिन साजरा करत असताना जेव्हा माझ्या माता भगिनी बांधव येतात तर जेव्हा रॅली निघते वेगवेगळ्या प्रकारचे गाणे लागतात, वेगवेगळे पवाडे असतात, आमच्या काही गावाकडच्या संस्कृती दाखवल्या जातात आणि त्या माध्यमातून महिला आमच्या सहभागी होतात आणि आम्हाला खूप आनंद होतो की पूर्वी आमच्या काळामध्ये सर हा सण साजरा नव्हता होत, इतका उत्सव नव्हता, पूर्वी एवढ्या सुविधा नव्हत्या आणि आता सगळ्या सुविधा त्या उपलब्ध आहेत आणि प्रत्येकाला वाटतं आपला दिन जर साजरा केला तर त्या दिनानिमित्त आपण सगळे एकत्र येतो, हे महत्वाचं आहे आणि एकत्रपर्यंत वेगळाच आनंद असतो सर.
नक्कीच. तुमच्या घरामध्ये फोटो खूप लागलेले आहेत आणि पण आता सर्वात मोठा फोटो तुमच्या घरामध्ये आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांची तुमच्या घरामध्ये प्रतिमा दिसते.
सर, हा फोटो आहे ना, माझ्या मुलाचं लग्न झालं, लोक पैशाचा आहेर करतात, पण माझ्या मुलाच्या लग्नाच्या दिवशी जे आपले वीर क्रांतिकारक आहेत त्यांचे फोटो मला मिळाले तर मी फार भाग्यवान समजते की हे क्रांतिकारक आपल्या घरात अमर आहेत आणि त्यांच्या प्रतिमेचे पूजन आम्ही दररोज दररोज सकाळी उठून करत असतो. पाया पडल्याशिवाय आम्ही बाहेर निघत नाही.
नक्की. थोडी लोक असे आहेत का कुठेतरी समाजाला मानणारे किंवा ज्यांच्यामुळं आपल्याला आरक्षण मिळालंय, ज्यांनी आपल्याला स्वातंत्र्य होण्यासाठी आपलं बलिदान दिले, की अशी लोकांना आपण नक्कीच डोळ्यापुढे आणतोय. परंतु आदिवासी दिनाचं औचित्य सांगून काय तुम्हाला काय भावना व्यक्त करता?
सर, ज्यांच्यामुळे आपल्याला आरक्षण मिळालं, ज्यांच्यामुळे आपल्या सगळ्या गोष्टी आज उपलब्ध झाल्यात, तर हा दिन आहे ना सर, सगळ्या तुमचं काय असेल बाबा नोकरीच्या माध्यमातून तुम्हाला वेळ नाही, हे सगळं बाजूला ठेवून आपलं पद, आपलं सगळं सदस्य पद, कोणत्या आपल्या व्यक्तीनुसार जे पद असेल ते बाजूला ठेवून आपण ज्याच्यामुळे आरक्षणाची सवलत मिळाली आणि ह्या व्यक्तींमुळे सर मिळाले हो, तर त्या दिवशी फार तुम्ही सगळं विसरून या उत्साह साजरा झाला पाहिजे.
नक्की. पण आता उत्सव वेगवेगळ्या ठिकाणी लोकांचे राहणार आहे. सद्यस्थितीला असलेले अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांची नवलेडीवरून तर महात्मा फुले चौकापर्यंत रॅली आहे. अमितजी भांगरे यांचा कार्यक्रम सुद्धा चांगल्या मोठ्या पद्धतीने ठेवला आहे. बरोबर, मारुती मेंगाळ आता ते राज्याचे उपमुख्यमंत्री येणार आहे. तुम्ही कोणामध्ये सहभागी व्हाल?
सर, आता आदिवासी दिन इथं साजरा होत असताना आम्ही ज्यावेळेस रॅली काढतो ना इथं त्या दिवशी आम्ही फक्त आदिवासी दिनच लक्षात असताना आम्ही ज्यावेळेस रॅली काढतो ना सर, मागच्या वेळेस पण जेव्हा रॅली काढली तेव्हा आम्हाला विद्यमान आमदार किरण लहामटे साहेब रॅलीत भेटले, आम्ही त्यांना हातात हात दिला आणि सगळे नेते त्या दिवशी सर एकत्र एकमेकाला असं आलिंगन करून नमस्कार करून तिथं सगळं मतभेद विसरून आम्ही सगळ्यांना नमस्कार करत असतो.
त्यावेळेस राजकारण हा प्रकार नक्कीच असे थोडे मोजके लोक असतात की त्या दिवशी खरं तर आपला सण आहे एक प्रकारचा आणि आनंदोत्सव झाला गेला पाहिजे.
नाही सर.
सर्व प्रकारचे सगळं अकोला तालुक्यातून विभागातून आदिवासी समाज हा अकोल्यासारख्या ठिकाणी मेन सेंट्रल पॉईंटला आपले DJ आसन, गाण्याच्या तालावर किंवा वेगवेगळे सांस्कृतिक उपक्रम या ठिकाणी गावागावातून रॅली काढून त्या ठिकाणी येत असतो. ताई, काय सांगाल, अजून तुमच्या मनामध्ये काय भावना आहेत, काय व्यक्त होत?
सर, मला अतिशय आनंद होतोय की आमचा जागतिक आदिवासी दिन आणि त्या दिवशी आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब येत आहेत आणि आमच्या दिनाच्या दिवशी सर मला इतका अतिशय आनंद आहे की हा सूर्य जो दिवस उगवणार आहे ना, का तो अस्मरणीय असणार आहे की मुख्यमंत्री येत आहेत सर आमच्या आदिवासी दिनाच्या दिवशी, म्हणजे एवढं सोपं नाही सर, पण आमच्या समाजासाठी येत आहेत दिवसाच्या उत्साहासाठी. आणि असं मुख्यमंत्री मला तर सर पाहायला भेटणार नाही का. मुख्यमंत्री येतात सर, पण सभेला येतात, कुठं काहीतरी कार्यक्रम, पण आदिवासींच्या कार्यक्रमासाठी आजपर्यंत एकही मुख्यमंत्री इथं आलेला नाही.
नक्कीच हे उपमुख्यमंत्री येत आहेत, कारण एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री आहेत.
येतात. हा,
त्यांचा प्रोटोकॉल पण जाहीर झाला आहे.
बरोबर आहे सर.
मला वाटतं ते शिर्डी विमानतळावर येणार आहे, त्यानंतर हेलिकॉप्टरने कारखान्यावर उतरणार आहे आणि हेलिकॉप्टरमध्ये उतरल्यानंतर नंतर बाय कारने ते अकोल्यामध्ये येणार आहे. खरं ताई, आदिवासी समाजाच्या जरी तुम्ही नेतृत्व करतात, एक कुटुंबातून जर बघितलं गेलं तर तुमचा मुलगा मुलगी चांगले स्थिर झालेले आहेत, म्हणजे कुठंतरी समाजाने किंवा आरक्षणाने आपल्याला आपलं कुटुंब बळकट केलंय, काय सांगाल?
सर, मला सार्थ अभिमान वाटतं की माझा सगळा परिवार आहे ना सर, सगळं सरकारी कर्मचारी असल्यामुळं मला अतिशय आनंद होतो की सगळं मला एवढं देवाने दिले, सगळं माझ्या आदिवासी बांधव किंवा बहुजन समाज आणि सगळ्यांचे आशीर्वाद आहेत सर मला. सगळं माझ्या कुटुंबाचे सगळे सर्व्हिसले सर. मला फार अक्षरशः घरच्या बाहेर निघायचं, पण मला असं माझ्याकडे पूर्ण वेळ आहे, मला समाजाची जाण आहे, समाजाचे प्रश्न सोडवण्याची मला कळकळ आहे की आता उद्या मुख्यमंत्री एकनाथ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब येत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून नक्कीच अकोले तालुक्याला दिशा भेटणार आहेत आणि सगळ्यात प्रथम प्राधान्य म्हणजे आदिवासींच्या समस्या आहेत ते नक्कीच जाणून घेतील.
उपमुख्यमंत्री एकनाथ.
पहिली समस्या सर अशी आहे की उदरनिर्वाहासाठी माझ्या आदिवासी बांधव भगिनी इकडे तिकडे कुठेतरी भरकटत असतात, त्यासाठी त्यांनी काहीतरी इथं त्यांना दोन हाताला काम दिलं पाहिजे. पर्यटन स्थळ जर बघायचं म्हटलं तर कळसुबाई सर्वात उंच शिखर आहे, हरिश्चंद्रगड आहे, तर तिथं जर जर काही अशा उपलब्ध सुविधा जर केल्या तर माझे जे तरुण पोर आहेत त्यांच्या युवा कार्यकर्त्यांना काम मिळेल. आणि सर आता मध्ये इथं तुम्हाला सांगते, आंबे वंगणला एक माझी भगिनी वारली सर, सरकारी दवाखान्यात सोय नाही, सर्पदंश झाला, तिथं लसी सोय नव्हती, मग तिथं सोय नसल्यामुळं उपआरोग्य केंद्रामध्ये तरी इथं आणता सर ती वारली ना सर. मग सर इथं आरोग्य सुविधा महत्वाच्या आहेत, कारण आमचा आदिवासी संपर्क जंगलाशी असतो सर. तर खूप वाईट वाटलं की तुम्ही आमच्या आदिवासींच्या ज्या म्हणजे मेन ज्या मागण्या आहेत सर, तुम्ही निश्चितच आता आम्ही तिथं तुमच्या उद्या लेखी देणार आहे आणि तुम्ही निश्चित दखल घेणार, आम्हाला माहिती आहे.
ताई, तुम्ही सामाजिक कार्यकर्ते आहेत. आतापर्यंत तुम्हाला आम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये बघितलं, वेगवेगळ्या नेत्यांबरोबर तुम्ही काम करताना आम्ही तुम्हाला बघितलं. कोणत्याही गोष्टीची अभिलाषा न बाळगता, कोणत्याही अपेक्षा न बाळगता तुम्ही काम करता, तर तुम्हाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, काय सांगा?
सर, मी आदरणीय थोरात साहेबांकडे 3 वर्ष काम केलं, पण चांगल्या प्रकारचे 3-4 सभा झाल्या चांगल्या प्रवाहामध्ये. पण आता राजा संपला तर मग मी काय करू सर? मग मी तो पक्ष सोडला ना, राजाच नाही ना आता, राजाची खुर्ची गेली ना.
राजा म्हणजे काय?
मान्य थोरात साहेब.
नाही म्हणजे काय, ठीक आहे, ते पडले, यश अपयश चालू राहतं, पुन्हा परत दिवस.
मग काँग्रेसमध्ये सर मग नेतृत्व करणारे कार्यकर्ते नसल्यामुळं मला काहीतरी माझं व्हिजन होतं पुढचं, मग मी निर्णय घेतला की इथं काही दिसत नाही.
पण अकोल्यामध्ये नेतृत्व करणारी माणसं आहे.
सर, मी नगरपंचायत स्वतः लढवली, स्वतः स्वबळावर. म्हणजे 3, 4, 5, 7 मतावरून माझे उमेदवार पडले. हा सर, स्वतः स्वबळावर लढवली.
कोणत्या पक्षातून?
काँग्रेस पक्षातून नगरपंचायत.
तुम्हाला ताकद नाही मिळाली.
सर, मग आम्ही एकटेच एकटेच आमचा पक्ष ना सर, तरी आमचे एवढे उमेदवार 3, 4, 5, 7 मतांनी निवडून आले, म्हणजे पडले सर.
वाटत नाही का तुम्ही सर्व कदाचित महाविकास आघाडीमध्ये असते, जे काही तुमचे उमेदवार पडले थोडे 2, 3, 4, 5, 6, 11, कदाचित हे तुमचे सगळे नगरसेवक निवडून आले.
सर, महाविकास आघाडीत असते ना आमचे सगळे उमेदवार निवडून आले असते हो. खरंच चूक झाली सर.
मग काय काय प्रॉब्लेम?
सर, कुठंतरी दोन पावलं सगळ्यांनी मागं पुढे समजून घेतलं असतं ना, तर आमच्या जे तरुण युवा कार्यकर्ते असे उमेदवार होते ना, ते निवडून आले असते. तेव्हा सर कोणतेही इलेक्शन असो, महायुतीचा धर्म पाळायला पाहिजे नाही का सगळ्यांनी.
तुम्ही किती मतावर?
मी नव्हते सर, माझे सगळे तरुण युवा कार्यकर्ते मी नेते उभे केले.
कार्यकर्ते?
हा, छोटे मोठे होते, बारीक बारीक छोटे छोटे. हा ना सर.
नक्कीच. खरं तर शेंगाळताई म्हणलं गेलं तर नक्कीच एक समाजासाठी वाहून दिलेलं कुटुंब आहे. विशेष म्हणजे त्यांनी शिक्षकीय असताना त्यांनी मध्येच लीव दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांचे मिस्टर ते पण शिक्षक, त्यांचा मुलगा पण गव्हर्नमेंट सर्वंट आहे, सूनबाई तर गव्हर्नमेंट सर्वंट आहे, त्यांची मुलगी गव्हर्नमेंट सर्वंट आहे, जावाई गव्हर्नमेंट सर्वंट आहे. खरंच समाजाने खूप काही दिलेलं असतं, म्हणूनच ते खूप आनंदी आहे की 9 ऑगस्ट दिवस हा आमच्या समाजासाठी आहे आणि ते सर्व पक्षामध्ये प्रत्येकासंग हाय हॅलो करतात. परंतु अशा कार्यकर्त्याला खरंच न्याय मिळाला गेला पाहिजे, कारण सगळेच जण राजकारणामध्ये जर पाहिलं तर नक्कीच उपयोग करून घेत असतात, परंतु कामं झाल्यानंतर प्रत्येकजण सोडतो. हा एक राजकारणी लोकांचा गुणधर्म आहे. काय वाटतं?
सर, उपयोग नाही झाला, पण जिथे जिथे मी गेले ना 2 ठिकाणी, तिथे तिथे मी चांगल्या प्रकारे माझं काम दाखवून दिलं आणि चांगल्या लीडनी मी ते उमेदवार म्हणजे त्यांना प्रवाहात आणलं होतं. परंतु सर, नुसतं कोरड्या विहिरीत आपण किती जरी खोललं तर पाणी लागत नाही आणि पाटाला पाणी येत नाही. मग ते दिवस घालवण्यापेक्षा नाही का आपण थोडंसं आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांचे पण खूप कामं माझ्याकडे असतात, मग ते होत नाही ना सर.
मग आता मग कोरड्या विहिरीत काहीच हाताशी नाही लागत, आता भरेल विहिरीत उडी मारून घ्या.
मला कामाचे नाही, तसं नाही, पण मग बघू, करू विचार माझ्या कार्यकर्त्यांचा संपर्क साधून कामावरच मतलब सर, लोकांचा जनतेचा विकास झाला.
तुम्हाला कोणी आव्हान केलं?
मला बऱ्याच लोकांचे सर मला फोन आले, बऱ्याच लोकांनी माझं काम पाहून मला सर निमंत्रित केले. पण मी जाताना माझे जे छोटे मोठे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते सर, आणि मी पण कार्यकर्ते म्हणूनच काम करते. नेता आपण कोणाला म्हणतो सर की जो हृदय ज्यांनी खूप वर्ष काम केलं सर त्यांनी नेता म्हणूनच राहो ना.
आपण
हा, तर मी त्यांना खूप असं त्यांचा मी सल्ला घेऊनच सर, हे आनंदाताई माळे आता एवढ्या राज्याचे अध्यक्ष आहेत, अशोक माळी साहेब आहेत, खूप आहे सर. सर जेव्हा जेव्हा मी सहल काढते ना तेव्हा माझ्या पगारातून मी सहल नेत असते, तर 10-10 ट्रिपा सर एकदा सहल केलेली मी, 10-10 ट्रिपा सर ST ना.
नाही, नक्कीच प्रत्येक गावामध्ये शेंगाताईंचं संघटन आहे. ताई, आदिवासी दिन आहे, या निमित्ताने काय जनतेला शुभेच्छा?
सर्व माझ्या सर्व धर्म, सर्व जाती, सर्व बांधवांना माझी विनंती की सगळ्यांनी पार सगळ्यांनी पार उपस्थित राहावं. हा आदिवासी दिन आमचा नसून हा तुमचा आहे असं समजून सगळ्यांनी उपस्थित राहणे आणि सगळ्यांनी आम्हाला शुभेच्छा द्या आणि आमच्या आनंदामध्ये सहभागी व्हा.
खरं तर याला देशप्रेम म्हणतात, याला खरं तर आपल्या समाजाचं प्रेम म्हणतात. एकदम प्रांजळ भावनेने प्रांजळ मताच्या असलेल्या मिनाक्षीताई शेंगाळ यांनी सर्व जनतेला शुभेच्छा दिल्या आहेतच, परंतु आमच्या सगळ्या कार्यक्रमामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी व्हा असं आव्हानही त्यांनी केलं आहे. तर मी प्रतिनिधी संदीप दातके, Rajyog News, Akole, असं आव्हानही त्यांनी केलं आहे. तर नक्कीच मित्रांनो, अशा छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचणं आणि त्यांना मीडिया पुढे आणणं हे तर खरं राजयोग काम करीत असतो. नवनवीन लोकांनी यामध्ये यावं, समाजकारणामध्ये यावं, राजकारणामध्ये यावं आणि त्यांना प्लॅटफॉर्म मिळावा आणि त्यांना त्यांचं मत व्यक्त करण्यासाठी संधी आपण त्यांच्यापर्यंत घेऊन येत असतो. तुम्हाला जर काही शेअर करायचं असेल, तुम्हाला जर व्यक्त होत असेल तर नक्कीच आम्हाला संपर्क करा. राजयोग नक्कीच तुमच्या कुटुंबापर्यंत, तुमच्या दारापर्यंत येऊन उभं राहील. प्रतिनिधी संदीप दातखे, Rajyog News, Akole.